Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. 25 जून हा भारताच्या इतिहासातील एक काळा दिवस. याच दिवशी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी घेतलेल्या एका निर्णयाची किंमत असंख्य निष्पाप भारतीयांना चुकवावी लागली होती. 25 जून 1975 रोजी लागू झालेल्या आणीबाणी 21 मार्च 1977 पर्यंत अर्थात 21 महिने चालली. या आणीबाणीला आज 49 वर्ष पूर्ण झाली आहे. मात्र इतिहासाचा तो काळा अध्याय आजही लोकांच्या मनात जशाच्या तसा जिवंत आहे. आजचा दिवस त्या सर्व महान पुरुष आणि महिलांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा दिवस आहे. काँग्रेसने कशा पद्धतीने आपले मूलभूत स्वातंत्र्य नष्ट केले होते आणि प्रत्येक भारतीय जो संविधानाचा आदर करतो त्या भारतीय संविधानाची कशी पायमल्ली केली होती याची आठवण आम्हाला करून देतो, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेस आणि राहुल गांधी यांच्यावर थेट हल्ला चढवला. मद्यविक्री धोरण प्रकरणात अटक असलेल्या दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचा न्यायालयातील मुक्काम आणखी वाढला आहे. अरविंद केजरीवाल यांना जामीन मंजूर करण्यात आला होता. मात्र दिल्ली हायकोर्टानं जामिनाच्या निर्णयाला स्थगिती दिल्याने त्याविरोधात केजरीवाल यांनी सुप्रीम कोर्टात याचिका सादर केली होती. आता दिल्ली हायकोर्टानं अरविंद केजरीवाल यांना धक्का दिला आहे, कारण ईडीने दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी करताना दिल्ली उच्च न्यायालयाने अरविंद केजरीवाल यांचा जामीन रद्द केला आहे. संसदेतील नवनियुक्त खासदाराच्या शपथविधी कार्यक्रम सुरू असताना MIMचे खासदार असदुद्दीन ओवैसी यांनी दिलेल्या नाऱ्यानंतर एकच खळबळ उडाली. असदुद्दीन ओवैसी यांनी खासदार पदाची शपथ घेतल्यानंतर त्यांनी जय भीम, जय तेलंगणा आणि जय पॅलेस्टाईन असा नारा दिला. या नाऱ्यानंतर भाजपाच्या खासदारांनी त्यावर आक्षेप घेत त्याला विरोध केला. भाजप खासदारांच्या विरोधानंतर प्रोटेम स्पीकर यांनी संसदेच्या कामकाजातून ते हटवण्यात येणार असल्याचं जाहीर केलं. सोमवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे विविध विकास कार्यक्रमांचे भूमिपूजन करण्यासाठी भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार असल्याने सत्ताधारी सरकारच्या दुर्लक्षामुळे गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त बाधित लोकांच्या पुनर्वसनाचा मुद्दा अद्यापही सुटलेला नसल्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नागपूर मार्ग भंडाऱ्यात वाहनाने येत असताना काही काँग्रेस कार्यकर्त्यांनी त्यांना काळे झेंडे दाखवत घोषणा देत सत्ताधारी सरकारचा निषेध करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान कर्तव्यावरील पोलिसांची प्रसंगी दमछाक झाली. दरम्यान पोलिसांनी सदर कार्यकर्त्यांना ताब्यात घेत आणि पोलीस वाहनात बसवून नेण्यात आले. काही वेळानंतर त्यांना सोडण्यात आले. हे विशेष.
मी धनगर आहे, ओबीसी बांधवांना विरोधक मानलं नाही, कधी आयुष्यात मानणार नाही. कुणी काय करायचे हे लोकांना माहीत आहे. लोक हुशार झालेत, पुढचा धमाका होणार आहे. 13 तारखेपर्यंत गप्प आहे. मराठा समाजाला सरकारने फसवू नये असा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. लोकसभा निवडणुकांवेळी काही मतदारसंघात पैसे वाटल्याचा आरोप प्रत्यारोप होत आहे. पोलिसांनी काही मतदारसंघातून रोकडही जप्त केली आहे. आता विधान परिषद निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. राज्यातील 4 विधान परिषद मतदारसंघात निवडणुका होत असून नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी उद्या मतदान होत आहे. दरम्यान मतदारांना पैसे वाटप करताना पोलिसांनी उमेदवार विवेक कोल्हे यांच्या समर्थकांना ताब्यात घेतले आहे. त्यामुळे जिल्ह्यात राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. मनोज जरांगे पाटील हे नेमकी काय मागणी करतात हे अजून मला कळालेलं नाही, कारण प्रत्येक आंदोलनात त्यांची मागणी वेगळी असते. तसेच अतिरेक कधीच होणार नाही अशा गोष्टींची ते मागणी करतात. त्यांचे कोण सल्लागार आहेत हे कळत नाही. त्यांनी थोडा अभ्यास आणि थोडीशी माहिती घेऊन बोलत जा म्हणावं. मनोज जरांगेंना एक काडीचाही देखील अभ्यास नाही अशी बोचरी टीका लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर केली आहे. पुण्यातील L3 lounge pub प्रकरणात 2 तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या पबमधील व्हिडिओमध्ये ड्रग्ज घेताना दिसत असलेल्या 2 तरुणांना पुणे आणि मुंबईतून ताब्यात घेण्यात आलं आहे. एका तरुणाला पुणे पोलिसांनी पुण्यातून ताब्यात घेतलं, दुसऱ्या तरुणाला पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने मुंबईतून ताब्यात घेतलं. सध्या त्याची चौकशी सुरू असल्याचं समजते. बाथरूममध्ये ड्रग्ज घेत असलेल्या तरुणांना पुणे पोलिसांच्या क्राईम ब्रांचनं ताब्यात घेतलं आहे. कल्याणीनगर पोर्शे कार अपघात प्रकरणी अल्पवयीन आरोपीला हायकोर्टानं मोठा दिलासा दिला आहे. जामीननंतर पुणे पोलिसांनी पुन्हा ताब्यात घेणं बेकायदेशीर असून बालसुधारणा गृहाच्या कस्टडीतून तत्काळ मुक्त करण्याचे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे. मुलाची आत्या पूजा जैननं हेबियस कॉर्पस अंतर्गत दाखल केलेली याचिका हायकोर्टानं स्वीकारली आहे. मुलाला आत्याच्या ताब्यात देण्याचे निर्देश जारी करण्यात आले आहे. न्यायमूर्ती भारती डांगरे आणि न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या खंडपीठाने हा निर्णय दिला आहे. मागील महिन्यात देशपातळीवर नीटची परीक्षा घेण्यात आली होती. मात्र या परीक्षेचा पेपर फुटल्याने अनेक विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाले असून या अन्यायाचा निषेधार्थ सिल्लोड येथे अन्यायग्रस्त विद्यार्थ्यांनी निषेध रॅली काढून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी सरकारविरोधी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. तर संबंधित आरोपींवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन विद्यार्थ्यांनी तहसील प्रशासनामार्फत पंतप्रधानांना दिले आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.